नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr Karve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर चलित रुंद वरंबा हे तुम्हाला एक योजना आणलेली आहे शासनाने. यानुसार तुम्हाला तुमच्या शेतीसाठी एक उपयोगाचं यंत्र आहे. यामध्ये जर शेत शेतकऱ्यांनी जर हे यंत्र प वापरून जर शेती केली तर शेतकऱ्यांचा बराचसा फायदा होणार आहे. म्हणजे जर तुम्हाला एकाच वेळेस तुम्ही पेरणी पण करू शकता, त्यात खत पण टाकू शकता आणि तुमची सरी पण टाकल्या जाईल. अशा पद्धतीचं हे यंत्र आहे. ते कशा पद्धतीनं आहे आणि त्याचा जी आर कसा आहे, म्हणजे तुम्हाला किती पैसे भरावे लागतील आणि अर्ज कुठे करायचं, याबद्दल पात्र कोण व्यक्ती आहेत, कोण शेतकरी आहेत की ते तुम्ही अर्ज करू शकता. अशा शेतकऱ्यांसाठी ते त्याबद्दल स्पेशल GR आहे. आणि त्यामध्ये अजून पण काही गोष्टी आहेत ह्या जी आरमध्ये सांगितलेल्या आहेत, म्हणजे नवीन नवीन योजना आहेत ते शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहेत, ते तुम्ही ह्या आपण ह्या जी आरमध्ये पाहून घेऊया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, तुम्हाला GR तो दाखवतो, त्यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येईल आणि कोणत्या कोणत्या योजना आहेत ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हा पहा GR मित्रांनो, कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारे घटक राबविण्याबाबतचा हा GR आहे. यामध्ये दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा GR जाहीर केलेला आहे. या जी आरमध्ये पहा मित्रांनो, तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ इथे भेटणार आहे सांगितलेलं आहे की प्रस्तावना पहा जी आरची, कृषी क्षेत्रात भांडवल गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पन्न खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूलन व शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन देऊन शेतकऱ्याचे उत्पन्न वाढ करणे या उद्देशाने सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या कृषी समृद्धी योजने योजनेअंतर्गत राबविण्यास संदर्भ एक येथील शासन निर्णय हा मान्य केलेला आहे. हे पहा हे पहा मित्रांनो, शासन निर्णय पहा काय सांगतो ते, कशाबद्दलचा आहे हा निर्णय ते तुम्ही इथं पाहून घेऊ शकता. ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा बी बी एफ यंत्र पुरवणे पुरवठा करण्याबाबतचा हा GR आहे. रुंद सरी वरंबा बी बी एफ ही एक ही एक वातावरण बदल अनुकूल शेती पद्धती आहे. या पद्धतीचा वापर सद्यस्थितीत राज्यभरात केला जात असून सदर पद्धती सोयाबीन, हरभरा, मक्का, सोयाबीन या पिकाच्या उपयुक्त आहे. वास्तविक या पद्धतीचा वापर राज्यभरात जास्तीत जास्त शेतकऱ्यांकडून होण्याच्या दृष्टीने राज्यभरात पंचवीस हजार ट्रॅक्टर चलित रुंद सरी वरंबा यंत्र पुरवठा करण्याची मान्यता दिलेली आहे. ही योजना राबवण्याचा उद्देश काय आहे पहा शासनाचा, रुंद सरी वरंबा पद्धतीने पेरणी करून कमी जास्त पावसाच्या पावसामुळे होणाऱ्या नुकसानाची तीव्रता कमी करता येते. शेत जमिनीतील पाण्याचे योग्य व्यवस्थापन करता करता येते. मृदा संवर्धन आणि जलसंवर्धन करण्यास प्रोत्साहन मिळते. शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन वाढ करून शाश्वत शेतीला प्रोत्साहन देण्यात येते. हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. आणि त्याच्या सरीचा म्हणजे फायदा काय होणार आहे, शासनानं त्यांच्याबद्दलचा काय फायदा होईल, हे वापर यंत्र जर वापरलं शेतकऱ्यानं तर ते ह्या खाली पद्धतीने दिलेलं आहे. अतिरिक्त पाण्याचा निचरा चांगला होत असल्याने पिकाचे नुकसान कमी होते. मूल्यस्थानिक जलसंधारणानुसार कमी पाऊस झाल्यास जमिनीतील ओलावा टिकून राहतो, हवा खेळती राहते, झाडांची चांगली वाढ होते. एकाच वेळी पेरणी, खत टाकणे, सरी तयार करणे शक्य होते आणि कमी मजूर लागतात. यंत्रीकरणामुळे वेळ वेळेवर काम होते, शक्य होते आणि वेळ आणि खर्च या दोन्हीमध्ये पण बचत होते. तसेच हे पहा, पंचवीस लाख हेक्टर या क्षेत्रावर पिकाचे प पद्धतीने हे उत्पादकता वाढवते, म्हणजे पंधरा ते वीस टक्के उत्पादन तुमचे वाढवते यामध्ये हे जर वापरलं केलं तर. हे लाभार्थी पहा शेतकरी कोण आहेत, म्हणजे ह्या या योजनेचा लाभ कोणते कोणते शेतकरी घेऊ शकतात हे इथं दिलेलं आहे. हे पहा, वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, शेतकरी उत्पादन कंपनी व कृषी क्षेत्रात कार्यरत शेतकरी उत्पादन सहकारी संस्था ह्या यो ह्या शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभ मिळेल. पण त्या लाभासाठी तिची काय पात्रता राहील हे पण इथे पुढे दिलेलं आहे. योजनेचे निकष आणि काय आहे त्याच्याबद्दल माहिती. हे पाच शे जो शेतकरी अर्ज करीत इच्छितोय त्या शेतकऱ्याच्या नावे जमीन असणे आवश्यक आहे व त्याच्या स्वतःच्या नावे किंवा कुटुंबातील सदस्याच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे. त्या शेतकऱ्यात जो अर्ज करणार आहे त्याच्या नावाने जमीन असले अर्ज गरजेचे आहे आणि ट्रॅक्टर स्वतःच्या नावे किंवा कुटुंबाच्या नावाने ट्रॅक्टर असलं तरी चालते. शेतकरी गटातील कोणत्या एका सदस्याचे चे ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे. म्हणजे ट्रॅक्टर जर असेल तुमच्या गटात गटातून तुम्ही जर अर्ज करत असाल तर तुम्हाला ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे तुमच्या गटामध्ये, किंवा वैयक्तिक जर अर्ज करत असाल तर तुमच्या श कुटुंबामध्ये तरी ट्रॅक्टर असलं पाहिजे, तरच तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येतील. आणि ह्या योजनेचं निवड कशी करता येईल हे पहा. ह्या योजनेमध्ये रुंद सरी अवलंबा पद्धतीमध्ये शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी MahaDBT पोर्टलवर स्वतंत्रपणे अर्ज करता येईल, कारण सुविधा करून दिली ती प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशा या पद्धतीची निवड राहणार आहे. सदर यंत्र पुरवठ्याच्या उर्वरित निकष कृषी यांत्रिकीकरण व उपयोजन योजनेप्रमाणे लागू राहतील. ह्या खर्चाचे हे पहा मित्रांनो, यामध्ये व खर्च कसा येणार आहे आणि अनुदानाचं स्वरूप कसं आहे हे पहा. इथे कृषी यांत्रिकीकरण व उप अभियान या या अंतर्गत रुंद सरी वरंबा याकरता यंत्राच्या किमतीतील पन्नास टक्के किंवा जास्तीत जास्त सत्तर हजार एवढ्या मर्यादेत अनुदान दिले जाणार आहे. आणि ते पण त्यासाठी एकूण पंचवीस हजार रुंद सरी वरंबा पद्धतीमध्ये एकशे पंच्याहत्तर कोटी इतका निधी दिलेला आहे. हे पण ह्यासोबतच काही निर्णय पण शासनाने घेतले आहेत. त्यामध्ये तुम्हाला वैयक्तिक शेततळे, ते शेततळे पण तुम्ही व अर्ज करून घेऊ शकता. त्याचे फा फायदे आणि इथं पात्रता निकष पण इथं दिलेले आहे. त्याचे सभा त्याची पात्रता वगैरे त्याचं प त्या जो लाभार्थी घेणार आहे शेततळं त्याचा महाराष्ट्रामध्ये शेती महाराष्ट्र राज्यात सातबारा धारक असावा आणि त्याचं ॲग्रीस्ट्रिक फार्मर रजिस्ट्रेशन नोंदणी करत असावे. त्या अर्जदाराच्या नावे कमीत कमी एक एकर एवढं क्षेत्र असावं आणि जर कोकण भागातील असेल तर तिथं अर्ध एकर शेती म्हणजे जरी असेल तरी तुम्हाला त्या यो योजनेचा लाभ मिळेल. आणि शेततळ्याचे पूर्ण हे त्याच्याबद्दल माहिती, प्रक्रिया कशी राहणार आहे काय नाही हे तुम्हाला सगळ्या पद्धतीने किती खोल किती खड्डा वगैरे असेल, त्याची रुंदी लांबी उंची किती असेल हे सगळ्या पद्धतीने दिलेलं आहे अर्जामध्ये. आणि दुस तिसरा आहे की शेती सुविधा केंद्र उभारणे, याबद्दल पण पूर्ण माहिती या जी आरमध्ये आहे, ती पण तुम्ही वाचून घेऊ शकता. आणि चौथ्या क्रमांकाचा आहे इथे चौथा क्रमांक तुम्हाला एक हे पहा, चौथा क्रमांकाचा आहे मुख्यमंत्री ड्रोन या नावाधीश कंप ह्याच्या म्हणजे तुम्हाला ड्रोन मिळणार आहे फवारण्यासाठी, फवारणीसाठी तुम्हाला ड्रोन मिळणार आहे. ते ड्रोन कशा पद्धतीने मिळणार आहे काय नाही हे पण या अर्जामध्ये दिलेलं आहे. या ड्रोन ड्रोनबद्दल तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, ते तुम्ही पाहू शकता, वर आय बटनवर दिलेलं आहे. आणि ह्या जी आरमध्ये पण ती माहिती दिलेली आहे, ती कशा पद्धती आहे, तुम्हाला किती निधी मिळणार आहे काय नाही सगळ्या पद्धतीने यामध्ये आहे इथे. चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.